फुलंब्री तालुक्यात रोजगार हमी योजनेच्या कामात पाच कोटी अठरा लाखांचा भ्रष्टाचार उघड झालाय. याबाबत चौकशी होऊन देखील अद्यापही कारवाई झाली नाही. त्यामुळे फुलंब्रीकरांना या कारवाईबाबत अजूनही प्रतीक्षाच आहे.
फुलंब्री तालुक्यातील तब्बल तेहतीस गावातील शहाण्णव कामांमध्ये मजुरांचा काम करताना एकच फोटो वापरून पाच कोटी अठरा लाख रुपयांची बिले उचलण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आलाय. त्यानंतर याबाबत चौकशी समिती देखील स्थापन करण्यात आली होती. या चौकशी समितीने आपला अहवाल जिल्हा परिषद प्रशासनाकडे मागील महिनाभरापूर्वी सादर केलाय. या अहवालात रोजगार सेवक आणि ऑपरेटर दोषी आढळून आले होते. त्यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी दोषींवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र सर्व काही समोर असताना देखील कारवाई होत नसल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. अजून दोषींवर कारवाई का होत नाही असा सवाल देखील आता उपस्थित होतोय. याबाबत MCN NEWSने थेट जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांच्याशी संपर्क साधलाय.
त्या समितीने सध्या चौकशी केलेली आहे. ऑनलाईन जे रिपोर्ट होते त्यांचे ते सगळे तपासून त्यांनी असा निष्कर्ष काढलेला आहे की अनेक ठिकाणी एकच फोटो वापरला गेलेला होता आणि त्यामुळे सात ग्राम रोजगार सेवकवर जबाबदारी त्यांनी निश्चित केलेली आहे आणि त्यांना कामावरून कमी करण्याचा शिफारस त्यांनी केलेला आहे. त्याच्यासोबत साईट व्हिजिट करण्याबद्दल त्यांना सूचना दिलेली आहे, कारण एकच फोटोवर जर काम झालेलं असेल किंवा तशी ऑनलाईन नोंदणी झालेली असेल तर त्यामध्ये जर अपहार झाला असेल तर त्याच्या वसुलीची निश्चिती पण करावी लागेल आणि त्याबद्दलची कारवाई सध्या त्या समितीमार्फत सुरू आहे. पण सध्याचा जे अहवाल आलेला आहे की एकच फोटोवर त्यांनी मस्टर काढलेले आहे, त्या अनुषंगाने आम्ही फायनल कारवाई करणार आहे. त्यांना पण नोटीस दिलेला आहे, कारण त्याची सुपरविजनची जबाबदारी होती. ज्यांचे फील्ड व्हिजिटचे टार्गेट्स आहे की त्यांनी किती काम व्हिजिट करायचे, त्यांनी किती सुपरविजन त्याच्यावर ठेवलं, त्यांना पण नोटीस दिलेला आहे आणि त्याचे उत्तरानुसार त्याच्यावर पण कारवाई निश्चित केली जाईल. त्यांचा जे प्राथमिक रिपोर्ट होता ऑनलाईन तपासणीचा ते त्यांनी दिलेला आहे सर्व कामाचा, पण साईट व्हिजिटमध्ये त्यांना प्रत्येक साईटवर जाऊन किंवा रँडमली व्हिजिट करून त्याची तपासणी करावी लागेल. पुढचे दहा दिवसमध्ये त्यांना आम्ही टार्गेट दिलेलं आहे. नाही, तसं काही नाही आहे, कारण जे काही रिपोर्ट ते देणार आहे ते फॅक्च्युअल असणार आहे, त्यामध्ये सगळे पुरावे असणार आहे आणि त्या पुराव्याच्या आधारे सगळे विषय ऑन रेकॉर्ड ठेवूनच त्याच्यावर निर्णय घेण्यात घेतला जाणार आहे.
यावेळी त्यांनी पंधरा दिवसांच्या आत कारवाई केल्या जाईल असं स्पष्ट केलंय. मात्र आता या प्रकरणी खरंच कारवाई केली जाते का याकडे सर्व नागरिकांचे आणि तालुकावासियांचे लक्ष लागले आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.